बाई, माझं तर काय सुद्धा झालं नाही. राडा तसाच हाय, कपडे काढायचे. ती जीवी कुठं जाऊन बसली की उद्या तिला सुद्धा काम करू लागत नाही मला. आता येते तर आज भांडणच, नक्की भांडणं आहेत आज घरामध्ये. सकाळ शिळी भाकर घेऊन गेले तर आल्या की माय.
तुला कळत नाही का मग सासू उपाशी गेली या, अगर काय झालंय म्हणून शिळी भाकर घेऊन गेलेले इळभर मोबाईल बघत बसतीच.
अहो, मोबाईल नाही बघितला, आज पार्लरला गेलते मी.
काय पार्लरला गेलती, इळभर झोपून ह्याच्यावर दिवाणावर. पोरीचीच वाट बघते, पोरगी काम करायसारखी असल्यावर.
काय करू लागू नाही बाई थोडंफार तिनं काम.
आता लय काम आहे लय मोठं घरात, आणि तिथं काय बघायचं
हितला तांब्या हिथं करीत नाही साधं.
तर लय मोठी गेली पोरगी आणि तू घरात लय कामाला जातेस काय कुठं नांगर मोडायला.
मग आता कसं करायचंय तुम्हाला? माझ्यासोबत भांडणच करायचेत का?
तुला आता उद्यापासून कामाला लावायचंय.
जात बसा, मी नाही जाणार कामाला बिमाला.
कशी जात नाही ती बघते.
बघा तिकडं काय बघायचंय ते, कुणाला जाऊन बघायचंय ते.
बघते कसं कळत नाही बघते. रोज माणसाला शिळे भाकर घेऊन जा उपाशी तापाशी आणि तुम्ही घरात बसावा नाही वय.
कस करावं मग? तुम्हाला कळत नाही का? उठून तुमची तुमची एक भाकर टाकी जावं जावं म्हणून.
ते आमचा आमचा गॅस तिथं बाहेर नेट आमची आम्ही भाकर करून खाऊ.
काय तुम्हाला बाजूला खायचंय का?
हो खायचंय, बाजूलाच खायचंय.
खा मग, लेक आला की, लेक आला की लेकाला सांगा.
हो बाजूलाच खायचंय मला आता.
खा मग,
माझी मी दोन भाकरी करी जाईन आणि खात जाईन.
खा खा.
रोज कवर तुझी वाट बघत बसावा.
मला बी काय करायचंय, मला बी काय करायचं नाही. येऊ
तुला कळालं ना का सकाळी अर्धी भाकर शिळी घेऊन गेलेली मी.
झाली आता चुकी, काय करायचं त्याला? काय मी काय आता कुठं काय जाऊन बसते का? थोड्या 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 गोष्टीला कुरकुर कुरकुर करते आता.
जर काम आणि कर उठ बशा मग आता. होय कुरकुर कुरकुर करते आता. का गं असली सासू तुला सात जन्म नाही भेटायची.
होय बाय, सात जन्मी भेटायची नाही.
निमा काम तर करते तरी मी तुला काम होत नाही, घरातला नुसता स्वयंपाक होत नाही.
मग आता कसं करावं? झाली आता चुकी.
कसं करावं म्हणजे आता गॅस नेऊन ठेवा बाहेर, माझी मला भाकर करून खायला.
आणा तुमची तुम्ही, तुम्हाला गॅस, ही माझा गॅस आहे.
स्वयंपाक कर तू डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
होय माझा हाया दुसरा आणा करा तुमची
स्वयंपाक कर तू
जा
तुम्ही भाकरी.
डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची
चुलीवर भाकरी करून थापून खा, मला काय करायचंय?
घे मग सरपण आणून मला.
चटणी वाट. जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
जा लेकाला सांगा, दी सरपण म्हणून आणून.
काय लेक म्हणतो का सकाळी उठू नको लवकर, भाकरी करू नको, भाजी करू नको.
हे सुंदरा, बायांना कवडी भूक लागले बघ.
6 वाजता तर उठत आहे की.
6 वाजता 8ला बाया जातात आणि 6 वाजता उठते.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया
काय नाही, तुम्ही आता काय करा, तुमची तुम्ही बाजूला खा. मला काय सांगू नका.
उद्या सकाळी मी गॅस नेऊन ठेवत असते बाहेर.
भुकल्यान ग, साजने माझ्या बाया कल्याण ग.
आम्ही आणि खात असतात.
तुमच्या पोरी लागते तुमच्याकडे, तुमचा लेक सुद्धा तुम्हीच घेऊन सांभाळा.
आता एकटीच राहतेस होय इथं?
एकटीच राहते.
बरं बरं, राहा.
खाते करून माझी मी.
जा करून एकटीच्या रानात रन करून खा.
जाते.
उठलं की नुसतं रोज माणसाला शिळीच भाकर न्यावा, शिळीच भाकर न्यावा.
या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या.
बरं बोला की जरा आजच होती.